नमस्कार, मी डॉक्टर शुभम. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शरीरात एक अशी चावी आहे जी रक्तातील साखर ठरवते. ही चावी नीट काम केली तर आपण हेल्दी, पण जर साथ सोडली तर सुरू होतो डायबिटीसचा प्रवास. ही चावी म्हणजे इन्सुलिन. चला आज आपण इन्सुलिन बद्दल जाणून घेऊया. इन्सुलिन म्हणजे काय? इन्सुलिन हा हॉर्मोन आहे जो आपल्या पँक्रियास या ग्रंथीतून निघतो. त्याचं काम रक्तातील ग्लुकोज म्हणजे साखर हे पेशींमध्ये पोचवणं. कल्पना करा, तुमच्या घरात दार आहे पण चावी नाही. दार उघडणार कसं? दार उघडणार का? नाही. तसंच इन्सुलिन नसताना साखर रक्तातच राहते, यालाच आपण म्हणतो डायबिटीस. इन्सुलिन कसं काम करतं? जेवल्यावर आपली साखर वाढते, मेंदू पँक्रियासला सांगतो इन्सुलिन सोडा. इन्सुलिन येतं आणि साखर स्नायूंमध्ये, लिव्हर आणि चरबीच्या पेशींमध्ये ठेवून टाकते, म्हणजे ऊर्जा साठवली जाते. पण जर इन्सुलिन नीट काम केलं नाही तर साखर रक्तातच थांबते आणि मग डॉक्टर म्हणतात तुम्हाला डायबिटीज झालाय. इन्सुलिन का घ्यावं? काही लोकांमध्ये इन्सुलिन बनतच नाही, त्याला आपण म्हणतो टाईप वन डायबिटीस. तर काही लोकांमध्ये इन्सुलिन बनतं पण शरीर ओळखतच नाही, हा टाईप टू डायबिटीस. गोळ्या पुरेशा नसतील तर शरीराला थेट इन्सुलिन घ्यावं लागतं, म्हणूनच इंजेक्शनची गरज पडते. इन्सुलिन इंजेक्शन कसं घ्यावं? इन्सुलिन देण्याचे तीन मार्ग आहेत, सिरिंज, पेन आणि पंप. सर्वात सोपा म्हणजे पेन. सुई बदलता येते, जागा बदलता येते. इंजेक्शन कुठे घ्यायचं? पोट, हात, मांडी किंवा कंबर, पण रोज एकाच जागी नको, नाहीतर गाठ होते, याला आपण लायपोडिस्ट्रोफी म्हणतो. इन्सुलिन पंप सतत इन्सुलिन देतो, खूप उपयोगी पण महाग. लक्षात ठेवा, इन्सुलिन देणं म्हणजे शिक्षा नाही, ही आपली शरीरातली हवी असलेली चावी आहे. परिणाम व साईड इफेक्ट्स. इन्सुलिन घेतल्यावर वजन वाढू शकतं, कारण साखर शरीरात साठवली जाते. पण जर आहार व व्यायाम योग्य ठेवला तर वजन वाढत नाही. कधी कधी जास्त इन्सुलिन झालं तर हायपोग्लायसिमिया होतो. डोके फिरणे, घाम येणे, भूक लागणे, हात थरथरणे ही लक्षणे असतात. योग्य डोस योग्य वेळी घेतला तर आयुष्य अगदी सामान्य राहू शकतं. आता समजून घ्या इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय. टाईप टू डायबिटीसमध्ये सर्वात कॉमन गोष्ट म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. शरीरात इन्सुलिन आहे पण शरीर त्याला ओळखतच नाही. कारण काय? तर लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव, जास्त साखर, तूप, तेल खाणं. तर मग यावर उपचार काय? वजन कमी करा, दररोज चालणं, व्यायाम करा, आहार बदल करा. कधी कधी औषध आणि इन्सुलिन दोघी घ्यावं लागतं.
याला असा विचार करा, फोनला सिग्नल मिळतंय पण कॉल कनेक्ट होत नाहीये. आता समजून घ्या इन्सुलिनची टेस्ट काय असते आणि इन्सुलिनचे युनिट्स. इन्सुलिन टेस्ट, शरीरात किती इन्सुलिन आहे हे पाहण्यासाठी. इन्सुलिन टॉलरन्स टेस्ट, शरीर साखरेला कसं हाताळतंय हे पाहण्यासाठी. युनिट्स म्हणजे काय? इन्सुलिनच्या एक पेनमध्ये एक एम एल मध्ये हंड्रेड युनिट्स असतात, म्हणजे शंभर युनिट्स असतात. डॉक्टर ठरवतात तुमच्या शरीरात किती युनिट्स लागतात. म्हणून लक्षात ठेवा, शेजारचा डोस कॉपी करू नका. डोस हा नेहमी वैयक्तिक असतो. आता समजून घ्या इन्सुलिनला घरी कसं ठेवायचं आणि इन्सुलिनची काळजी कशी घ्यायची. इन्सुलिन थंड ठेवणं महत्वाचं आहे, दोन ते आठ डिग्री सेल्सिअस. फ्रीजच्या दरवाजाजवळ ठेवलं तर उत्तम. प्रवासात कूलिंग पाऊच किंवा बॉक्स वापरा. बॉटल उघडल्यानंतर अठ्ठावीस दिवसात वापरा, कारण इन्सुलिन खराब झालं तर ते काम करणारच नाही. जणू तुटकी चावी घेऊन दार उघडण्याचा प्रयत्न करणं. आता शेवटचा मेसेज आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे लक्षात ठेवा, इन्सुलिन हा शत्रू नाही तर तो तुमचा मित्र आहे. इन्सुलिन घेणं म्हणजे आजारपण नाही तर हेल्दी राहण्याची खूण आहे. योग्य वापर, योग्य आहार, योग्य व्यायाम आणि डॉक्टरांचा सल्ला यामुळे आयुष्य अगदी नॉर्मल राहू शकतं. म्हणून लक्षात ठेवा, इन्सुलिन आयुष्य थांबवत नाही तर आयुष्य पुढे नेणारं इंधन आहे.